हाय फ्रेंड, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि खूप आनंदात असाल. आणि चला, आजची व्हिडिओची सुरुवात मस्त अशा पुरणपोळीने करते आहे. खरं तर म्हणजे सकाळच्या ब्रेकफास्टसाठी किंवा स्वयंपाकाच्या वेळी जे आहे मी पुरणपोळी वगैरे काही नाही बनवत आहे. सो आता खरं तर वाजलेले आहे 4 आणि संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी जी आहे मी ही अशी मोठीच्या मोठी पुरणपोळी बनवलेली आहे, कारण मला भयंकर भूक लागलेली आहे. आणि 2 दिवस झाले ना बाहेर असं काही वातावरण आहे की म्हणजे असं वाटत आहे की झोपूनच राहू की काय. मीही सकाळी नाश्ता वगैरे केल्यानंतर कामं आवरलीत आणि सरळ झोपून राहिली आणि त्यामुळे आत्ता मला चांगलीच अशी भूक लागली होती. सो भाजीपोळी काही जेवायची इच्छा नव्हती, घरात पुरण होतंच. सो म्हटलं चला आता मस्त स्वतःसाठी एक अशी पुरणपोळी बनवते. आणि मला ना अशी थोडीशी तूप टाकून मस्त अशी क्रिस्पी भाजलेली खुसखुशीत अशी पुरणपोळी फार आवडते. त्यामुळे अशी मीडियम फ्लेमवरती बराच वेळपर्यंत मी छान भाजून घेते आणि त्यानंतर मस्त एन्जॉय करते. आता ना म्हणजे संध्याकाळचे 4:30 वाजलेले आहेत आणि बघा म्हणजे सकाळपासनं जे आहे आजचं जे वातावरण आहे अगदी सेम आहे, कारण आज सूर्य उगवलेलाच नाही. त्यामुळे सर्वीकडे ना म्हणजे सकाळी जसं 7-8 वाजता वातावरण होतं ना, आता 4ही वाजून गेले तरी सेम वातावरण आहे. आणि असं वातावरण असलं ना मला मस्त अंगावर गोधडी घेऊन ना झोपूनच राहावंसं वाटतं. आणि माझी ती इच्छा आज मी पूर्ण केली, मस्त झोपून राहिली आणि त्यामुळे इतकं फ्रेश वाटतंय ना की कायच सांगू. आणि काही कामही नव्हते, त्यामुळे छान माझा वेळ जो आहे मी आज गार्डनमध्ये घालवला. आणि गार्डनमध्ये आलं की माझं ना एका एका प्लांटचं जे आहे निरीक्षण करणं चालू असतं. बघा हे ब्रोकन हार्ट म्हणजे ही जी वाढलेली फांदी दिसते ना तुम्हाला, त्या फांदीपासूनच हे 3-4 प्लांट्स जे आहेत म्हणजे आतून ग्रो झालेले आहेत. आणि मस्त आता माझं ब्रोकन हार्ट पण ग्रो होणार आहे नक्कीच. म्हणजे जरा माझ्या मनात होती शंका होईल का नाही, होईल का नाही, पण छान झालं. पण बघा ना आता स्पायडर प्लांट खरं तर म्हणजे one of the most favourite प्लांटपैकी एक आहे. आणि दररोज जे आहे व्यवस्थित पाणी घालणं, त्याची काळजी घेणं किंवा मग त्याला पाहत तरी बसायचं जे आहे काम मी करत असते, पण लक्षातच आलं नाही कधी. ही एक फांदी आहे बघा, त्याला भरपूर बर्ड्स आहेत आणि कुणाचा म्हणजे हात लागला असेल, नख लागलं असेल आणि इथनं जे आहे ती तुटली होती अर्धवट आणि त्यामुळे खाली बेबी स्पायडर आहेत ना ते असे कोमेजले होते. आणि हे इतर ठिकाणी इतके सर्व आहेत ना, त्यामुळे बहुतेक याकडे माझं लक्ष गेलं नसेल किंवा म्हणजे काल सकाळी तर मी सर्व व्यवस्थित निरखून बघितलं होतं, त्यानंतर काही झालं असेल तर म्हणजे I don't know, पण लगेचच म्हटलं ठीक आहे, झालं ते झालं. तिथनं मी ती फांदी कट करून घेतली. आणि आता जे आहे मी हे सर्व जे बेबी प्लांट्स आहेत ते पाण्यामध्ये ग्रो करायचा प्रयत्न करते. तसे तर फार सुकून गेलेले आहेत, पण तरी होपसो जगावेत. सो त्यासाठी बघा, हा माझ्याकडे एक कप होता ज्याचं नाक तुटलेलं होतं आणि बरेच दिवसापासून मी याला सांभाळून ठेवलं होतं, कारण यावरची प्रिंट खूप गोड आहे. म्हणजे मला मंडाला आर्ट वगैरे असे ज्या काही प्रिंट्स असतील ना त्या फार आवडतात. सो त्यामुळे जे आहे मी हे कप्स घेऊन आलेली होती आणि ते कप्स म्हणजे जसे जसे त्याचे नाक वगैरे फुटत गेले ना तसे तसे मी गोळा केलेत. म्हटलं चला आपल्याला प्लांट्स ग्रो करायला कामात येतील आणि त्यामध्ये मी पाणी टाकून सर्व spider plants, baby spider plant त्यामध्ये ठेवलेत. होप सो की ते जगावेत म्हणून. आणि बघा ना, म्हणजे बिबड्या जर आज काल चांगलं ऊन तापलं असतं ना, माझ्या बिबड्या अगदी छान बनून तयार झाल्या असत्या. पण आता ऊनच नाही, त्यामुळे मी घरातच अशा सुकायला टाकल्यात. आणि पण ना बऱ्यापैकी त्याला घड्या पडल्या. आता कमी ऊन असल्यामुळे पडल्या की कशामुळे पडल्या I don't know. तुम्हाला माहीत असेल तर नक्की मला सांगाल. तळल्यानं की त्या घड्या व्यवस्थित होऊ शकतात, पण भाजल्याने होतील का नाही खरंच मला म्हणजे आता माहीत नाही. पण चला बिबड्या तशाच सुकू देते. आणि आता ना म्हणजे माझा तर मस्त नाश्ता करून झाला, पण मुलांचं चालू होतं मम्मा आम्हालाही काही बनवून दे, पुरणपोळी काही त्यांना खायची नव्हती. सो त्यांना इथे आलू दिसले ना तर आरोहीने लगेच आलू वगैरे कट केलेत आणि चालू झालं तिचं आम्हाला फ्रेंच फ्राईज बनवून दे. सो मी ते इथे उकळायला ठेवले होते आणि जवळपास 60-70% मी ते उकळून घेतलेत आणि एका गाळणीत आता ते मी त्यातलं सर्व पाणी गाळून घेतलं आणि आता चालू आहे ते तळायची तयारी. पण त्याआधी गॅसच्या ओट्यावर बराचसा पसारा होता, तुम्ही बघितला, तो आवरला. आणि माझे आलू चिप्सही बनवून झाले असते बरं का, पण वातावरणमध्येच बदललं आणि त्यामुळे माझे जी काही आता वाळवणीचे पदार्थ बनवायचे होते ते तसेच बाकी आहेत. गॅप पडू नये म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी इतकी सर्व कामं असतानाही मी जे आहे खारोड्या घातल्या होत्या, पण आता वातावरणामुळे शेवटी गॅप पडलाच. बरं जाऊ देत. बघा इथे मला बनवायचे आहेत फ्रेंच फ्राईज आणि त्यासाठी मी त्यामध्ये कॉर्नफ्लोअर अर्धा वाटी आणि अर्ध्या वाटीत जे आहे आपलं तांदळाचं पीठ ॲड केलं, मीठ वगैरे ॲड करून मस्त फ्रेंच फ्राईज तयार करून घेतलेत. आणि आता ना मला मस्त ना बाजारामध्ये जे आपल्या कैऱ्या असतात ना, गावठी कैऱ्या, गावरान कैऱ्या म्हणतो आपण, त्या आलेल्या आहेत. आणि मी बाजारात गेली होती तेव्हा मला दिसल्या, सो मी घेऊन आले. आणि म्हणजे यापासनं मी लोणची बनवणारच आहे, पण त्याआधी ना म्हणजे आता बघा लोणचं खायचं म्हणजे आपल्याला जून महिन्याची वाट पाहावी लागते. आणि जे आता मागच्या वर्षी बनवलेलं लोणचं जवळपास संपत आलेलं आहे, पण त्याची चव काही वेगळी असते. पण म्हणजे नवीन लोणच्याची चव मला फार आवडते. सो मी काय करत असते, बाजारात कैऱ्या यायला लागल्यात ना की त्याचं मस्त झटपट बनणारं जे अगदी साधं सिंपल लोणचं असतं ना तसं बनवते, म्हणजे कच्चं लोणचंही म्हणू शकता.
पण इतकं भारी लागतं ना चवीला की म्हणजे विचारूच नका. आणि आता जोपर्यंत जून येणार नाही आणि लोणचं घालणार नाही ना तोपर्यंत कमीत कमी 3 ते 4 वेळा तरी मी हे लोणचं बनवत असते. बनवायचं काय, अगदीच इझी प्रोसेस आहे बघा. कैऱ्या अगदी बारीक कट करून घेतल्या, त्यावर मीठ, तिखट, हळद आणि छान भरपूर जिरेपूड घातली मी. सोबत थोडासा चाट मसालाही घालत असते आणि काळं नमकही घालते, यामुळे ना फारच चटपटीत होतं हे. आणि असं छान मिक्स करून घेतलं ना की संपलं. असंही तुम्ही खाऊ शकता, पण त्यावर तुम्ही जर तडका दिला ना मग तर म्हणजे सोने पे सुहागा होऊन जातं. सो मी तडका देत असते, मला फार आवडतं. पण त्याआधी थोडीशी इथे साखरही घालते मी, कारण गावठी कैऱ्या आहेत ना म्हणजे भरपूर आंबट असतात आणि त्यामुळे थोडी साखर घातली ना चव फार मस्त लागते. चला तडक्यासाठी इथे तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये फक्त जिरं घालते मी, मोहरी वगैरे नाही घालत, कढीपत्ता घालते आणि त्यानंतर थोडासा आपला हिंग वगैरे घालायचा. हिंगाने स्मेल खूप छान येते आणि टेस्टही ऑब्वियसली. सो बघा मस्त तडका तयार करून घातला आणि आत्ता तर हे लोणचं इतकं अप्रतिम लागतं ना, नक्की तयार करून ठेवा. म्हणजे 2-3 कैऱ्यांचं जरी बनवलं ना आठवडाभर आपल्याला आरामात जातं. आणि उन्हाळ्यात माहीत नाही का ते म्हणजे तोंडी लावायला असं काहीतरी हवंच असतं, म्हणजे मला तरी लागतं. आणि कैऱ्या वगैरे तशा आपण घेत असतो सोबत, पण त्याची चव आणि या लोणच्याची चव बराच डिफरन्स असतो, खूप छान लागतं. म्हणजे जेवायची इच्छा जरी नसली ना, असं लोणचं ताटात दिसलं की मग मात्र जेवायची इच्छा होते. चला आता माझं लोणचं बनवून झालं. मागे तुम्हाला आलू दिसतच आहेत, पण आता त्याचा मुहूर्त कधी लागतो माहीत नाही. पण चला लोणचं मात्र भन्नाट बनलेलं आहे. आणि याला जे आहे मी फ्रीजमध्ये स्टोअर करत असते, म्हणजे 8-10 दिवस ते आरामात जातं. आणि चला बिबडीनं म्हणजे पूर्ण जरी सुकलेली नसली तरी बऱ्यापैकी सुकलेली आहे आणि म्हणजे असं समोर दिसली की खायची इच्छाच होत होती माझी. आणि ह्या बिबड्यांना मस्त चहासोबत खायलाही फार मस्त लागतात बरं का. सो मी म्हटलं चला एक भाजूनच पाहते, म्हणजे चवही कळेल कशी झाली ते, आणि चहाला म्हणजे सोबतीही होऊन जाईल. तसंही मी चहासोबत मला ब्रेड किंवा बिस्किट वगैरे फारसं खायला आवडत नाही, पण बिबड्या वगैरे अशा सोबत काही असलं ना मजा काही वेगळीच असते. सो बाजूला मी मस्त चहा बनायला ठेवलेला आहे. आणि बिबड्यानं खरं तर म्हणजे ह्या चुलीत खूप छान भाजल्या जातात. चुलीचा जो आर काढतो आपण त्यावर भाजतो ना, जळत पण नाही आणि एक मस्त स्मोकी फ्लेवर ॲड होतो त्यामध्ये आणि खूप मस्त लागतात. पण आता आपल्याकडे चूल नाही, सो गॅसवरच जे आहे मी अशा प्रकारे बिबड्या भाजते आहे. पण खरं सांगते मला काही त्या व्यवस्थित भाजता येत नाहीत, कितीही प्रयत्न केला तरी थोड्याफार का म्हणजे त्या जळतातच. पण आरोहीचे पप्पा मात्र मस्त भाजतात बरं का, म्हणजे त्यांची एवढीशीही बिबडी जळत नाही, म्हणजे मध्ये कट वगैरे झालेली असली ना तरीही ते जळू देत नाहीत, इतकं काळजीपूर्वक भाजतात ती.
पण मी पण बऱ्यापैकी भाजली असं मला वाटत होतं, पण मागच्या साईडनं जी आहे थोडीशी जळली होती. पण चला, बिबडी भाजून तयार झाली आणि इथे चाय माझा उकळत आलेला आहे. पण आता त्यामध्ये मी मस्त गवती चहा ॲड करणार आहे. गवती चहामुळे ना चहाला फ्लेवर खूप मस्त येतो. आणि हे चहा बिबड्या वगैरे माहीत आहे का मी का करते आहे खरं तर, म्हणजे आम्ही जवळपास एका तासापासून आरोहीच्या पप्पांना कॉल करत आहोत की या घरी या घरी, कारण आज आमच्या पारसमध्ये मस्त यात्रा आहे. बाबूजी महाराजांचं एक प्रसिद्ध मंदिर आहे. अगदी दूर दुरून लोक जे आहे तिथे दर्शनाला येत असतात आणि त्याच परिसरात आज म्हणजे गुढीपाडव्याचे हे 2-3 दिवस जे आहे तिथे यात्रा भरत असते. सो आज आम्ही डिसाईड केलं जायचं, पण आरोहीचे पप्पा अकोल्याला गेलेले असल्यामुळे ते सतत आम्हाला अच्छा तुम्ही रेडी होऊन राहा, मी येतो मी येतो असं करून गंडवत आहेत. आम्ही रेडीही झालोत, पण आता फार बोर होत होतं आणि बोर होत असलं ना की मला फार भूक लागते. सो म्हटलं चला मस्त चहा ठेवूयात आणि चला आता मस्त चहा एन्जॉय करते. मी इथे म्हणजे गार्डनमध्ये बसलेलीच असताना थोडासा पाऊसही आला आणि त्यामुळे आमचं जे आहे जत्रेत जाणं कॅन्सल होतं की काय असं आम्हाला वाटत होतं, पण लगेच जे आहे वातावरण निवडलं, पाऊस काही असा लागून पडला नाही, त्यामुळे मस्त पटपटपट जे आहे आम्ही निघालोत आणि आलेलो आहोत जत्रेमध्ये. दरवर्षीच आमच्या पारसमध्ये खूप छान जत्रा भरत असते आणि एक ना शोभायात्राही निघते, त्यामध्येही म्हणजे खूप छान असे पेहराव वगैरे केल्या जातात वगैरे, म्हणजे अशी प्रथा आहे इथे. पण ती तर मी आजपर्यंतही पाहू शकलेली नाही, कारण ते फार लवकर असतं आणि दरवर्षीच जे आहे आरोहीचे पप्पा लेट करतात, त्यामुळे आम्ही ती काही कधी बघितली नाही शोभायात्रा. पण यात्रा मोठीची मोठी भरत असते. आणि चला आत्ता आलेलो आहोत मंदिरात आणि तुम्हालाही जे आहे बाबूजी महाराजांचं आता दर्शन घडवते. या मंदिरातनं म्हणजे खूप लोक येत असतात, गुढी वगैरे उभारतात, म्हणजे असं निंबांवर निंब ठेवून वगैरे आपली इच्छा व्यक्त करतात. जर इच्छा पूर्ण होणार असली ना तर निंबू पडतं, होणार नसली तर ते तसंच टिकून राहतं, अशी इथे मान्यता आहे बरं का. मी तरी कधी ट्राय केलेलं नाही, पण खूप लोकांची श्रद्धा आहे आणि खूप लोक दर रविवारी फक्त ती गुढी पाहण्यासाठी इथे येत असतात आणि म्हणजे लांबून लांबूनही येतात बरं का. अमरावतीच्या समोर नागपूरपर्यंत जे आहे यवतमाळ वगैरे इथलेही लोक येतात. आणि इथे ना हा बाहेर एक सभा मंडप आहे आणि तिथंच जे आहे आज फ्रीमध्ये जे आहे अन्नछत्र चालवल्या जातं. सो सर्वजण दर्शन केल्यानंतर तिकडनं जाऊन जेवणाच्या रांगेत उभे राहून जेवण वगैरे करत आहेत. पण मी घरूनच स्वयंपाक वगैरे करून आलेली आहे, सो त्यामुळे आम्ही काही प्रसाद वगैरे घेतला नाही, फक्त दर्शन घेतलं देवांचं. आणि आत्ता निघालो आहोत आम्ही यात्रा बघायला. सो यात्रेतनं म्हणजे सुरुवातीलाच मला हे मस्त तुळशी वृंदावन दिसलेत आणि मला घ्यायची फार इच्छा होती, कारण तुम्ही बघितलंच माझी तुळशी एका म्हणजे पॉटमध्ये आहे, मातीच्या आणि ते पण थोडं तुटलेलं आहे. सो मला कमेंटही येत असतात की ताई फुटलेल्या कुंडीत वगैरे नका लावू म्हणून. सो मी फक्त पावसाळ्याची वाट पाहते आहे त्या गोष्टीसाठी. आणि वृंदावन दिसल्याबरोबर मी लगेच सर्व केलं, बार्गनिंग वगैरे केली आणि 600ला म्हणत होती. सो 350पर्यंत मी तिला घेऊनही आली. पण आरोहीचे पप्पा बोलले की अगं आधी यात्रा वगैरे फिरून घेऊ, झुल्यान वगैरे बसायचं आहे, मग कुठे ठेवणार तू, असं तसं. आणि ते वृंदावन मी तिथे सोडून दिलं. आणि हीच माझी सर्वात मोठी चुकी झाली बरं का. म्हणजे त्यांना मला घेऊनच द्यायचं नव्हतं बहुतेक, कारण त्या एरियात पुन्हा ते मला घेऊनच गेले नाहीत आणि मला काही वृंदावन मिळालंच नाही. नंतर मी खूप फोर्सही केला, प्लीज चला चला, आपण इतका छान भाव केलेला आहे, बार्गनिंग केलेली आहे, तो द्यायलाही तयार आहे. पण माणसं ना म्हणजे नेहमी असंच करतात, ज्या गोष्टी त्यांना इम्पॉर्टंट वाटत नाहीत ना त्या त्या आपल्याला घेऊन देतच नाहीत. मग त्या आपल्यासाठी कितीही इम्पॉर्टंट असो की किंवा मग गरजेच्या असोत. सो मला काही आज वृंदावन मिळालं नाही. ज्वेलरीचे मात्र भरपूर स्टॉल होते, छान छान ज्वेलरीज होत्या, पण मला ना म्हणजे फक्त कानातल्यांशिवाय इतर गोष्टींचा काही जास्त आवड नाही. सो मी बघितलं भरपूर बरं का, पण घेतलं काहीच नाही. आणि प्रत्येक वेळेस मी अशीच करते, बघून घेते. आणि तसंही ना इथे म्हणजे रेट जरी कमी असले ना तरी वस्तूही बऱ्याच चीप असतात. सो त्या जास्त टिकतही नाहीत आणि दिसायलाही छान दिसत नाहीत. सो त्यामुळे मी इग्नोरच करत असते. आणि त्यानंतर हे क्रॉकरीचं एकुलतं एक दुकान होतं इथे. सो तिथनं मी कप, बशी वगैरे अशा गोष्टी घेतल्यात. एक बाऊलही मला फार आवडलं होतं, पण म्हणजे छोटंसं बाऊल होतं आणि ती 150ला म्हणाली. मी बराचसा भाव केला, पण ती काही ऐकायला तयार नव्हती. सो म्हणजे मनावर दगड ठेवून मी शेवटी तेही कॅन्सल केलं. आणि आता इथे आलेत आम्ही जिथे झुले वगैरे आहेत तिथे. आणि तिथं आल्याबरोबर मुलांचा चेहरा असा पडला ना की कायच सांगू. म्हणजे तिथे फक्त जे आहे ट्रॅम्पोलिन वगैरे असेच 2-3च जे आहे पाळणे होते. इतर जे मुलांना अपेक्षा होती, दरवर्षी असतं बरं का, आकाश पाळणा, पुन्हा ड्रॅगन असतं, भरपूर मोठे मोठे पाळणे असतात. पण यावर्षी तसलं काहीच नव्हतं. फक्त हे छोट्या मुलांसाठी जे जे असतात ना कुद्या वगैरे मारायचं, स्लायडर वगैरे तेवढंच होतं. पण तेही मग मुलांनी नाईलाजास्तव का असेना मस्त एन्जॉय केलं. आणि इथेच जे आहे आमची यात्राही संपली. आणि मी घरून ना भरपूर गोष्टी विचार करून गेले होते, हे घेईल, ते घेईल, ते घेईल. पण तिथं तुम्हाला माहीत आहे माणसं आपलं काही चालूच देत नाहीत, नुसतं समोर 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 धावतात आणि म्हणजे आपल्याला एका ठिकाणी व्यवस्थित न बघू देत ना काही घेऊ देत. आणि तसंच माझ्यासोबत बऱ्याचदा होतं. पण ह्या प्लेट्स, सॉरी, ज्या बशा होत्या त्या इम्पॉर्टंट होत्या, कारण आईच्या दोन्ही बशा फुटल्या होत्या. सो त्या मला घ्यायच्याच होत्या, सोबत कपही घ्यायचे होते. सो हे काही कप घेतले मी. तिने 100 रुपयाचे अर्धा डझन सांगितले होते, पण मी 60चे घेतले. आणि ह्या बशाही मला 2 50ला 2 अशा मिळाल्यात.
पण बशा इतक्या छान आहेत ना की असं वाटतंय मला की त्याला मागून छान हुक वगैरे करून भिंतीला टांगू की काय, कारण त्यावर जे काही म्हणजे प्रिंट आहे ना ती खूपच सुरेख आहे. आणि आपण करू शकतो बरं का असं, अशा छान म्हणजे ज्यावर डिझाईन असतं, छान प्रिंट असतं, अशा प्लेट्स जर मिळाल्या ना तर त्यातूनही आपण मस्त वॉल डेकोर जे आहे तयार करू शकतो. बघा ह्या बशा किती सुंदर आहेत ते. ही ब्ल्यूवाली तर मला फारच आवडली आणि तिथनं ही एकटीच होती, आणखी असत्यानं खरंच मी घेतल्या असत्या भरपूर आणि मस्त माझी एखादी वॉल डेकोर केली असती. म्हणजे 4 पीस जरी मला मिळाले असते ना तरी मस्तच माझी भिंत डेकोर झाली असती. आणि हे एवढूसं जे आहे माझा पिहू खेळणं घेऊन आला. सो चला आता तुम्हाला माझे कप आवडले की पिहूचं हे खेळणं आवडलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे असं पिहू विचारतो आहे बरं का. चला व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटतेच तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.